नमस्कार मंडळी, आज अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ये एकदा.
अक्षय तृतीया म्हणजे आखाता. आपल्या ग्रामीण भागात प्रत्येक घरोघरी नवीन सूनबाई किंवा नवीन येणारी सूनबाई किंवा नवनवीन अशा छोट्या छोट्या मुली त्यांना एक ते गौराई पेरलेली असते आणि बघा आता दिसतात समोर, त्याच्यात 5 प्रकारचे धान्य पेरून ते अशी गौराई तयार केलेली असते आणि ते मग अक्षय तृतीयाच्या दिवशी डोक्यावर ठेवून ते इथून आता पाटलाच्या घरी जाणार. पाटलाला पहिला मान दिल्यानंतर ते गावदेवीच्या मंदिरात जाणार. गावदेवीच्या मंदिरातून गेल्यानंतर ते पुढं त्याचं पूर्ण विसर्जन करण्यासाठी विहिरीवर किंवा तलावावर जातील. तर आता आपण नेमकी हे गौराईचं महत्त्व काय, त्याचं शास्त्रीय पद्धत काय किंवा जुन्या पूर्वजांनी आपल्याला काय माहिती दिली, तर ते आपण आता सविस्तरच विचारूया. तर आता ह्या आहेत आमच्या गोकुळ आत्या. तर गोकुळ आत्यांनाच विचारू. गोकुळ आत्या, नेमकी हे तुम्ही काय पेरलं, कसं केलं, काय ते जर आम्हाला सांगा.
हा, पाच पाच जण नागली, वरई, गहू, ज्वारी, मक, पाच प्रकारचे धान्य आहे.
हां हां, म्हणजे 5 प्रकारचे धान्य, नागली, गहू, वरई, जोंधळे आणि मका असे 5 प्रकारचे धान्य पेरून अशी गौराई तयार झालेली आहे.
हम्म. हा.
आता नेमकी गौराईचं अजून तुम्ही महत्त्व सांगा, काय नेमकं ते असं चांगलं उगून आलंय, नेमकी त्याच्या मागे काय कारण?
हा, चांगली उगली ना, चांगली गहू आली तर मग शेती चांगली होती.
हा बरं, हे 5 प्रकारचे धन पेरलेले आहेत ना, तर त्याच्या मागे शास्त्रीय कारण म्हणजे पूर्वजांनी जी पूर्व रूढी परंपरागत असं सांगत आले.
हा, पाऊस. हा, तीच आपल्याला दाखवी, तीच दाखवते आता.
हा, काही धान्य जर चांगलं उतरलं, चांगली जर गौराई दिसली तर आपलं येणारं पुढचं पीक भरभराटीचं चांगलं प्रकारे पिकेल, असं त्यामागे त्यांचं एक हे पूर्वकल्पना म्हणजे त्यांना आधीच आलेली असते का आता ह्या वर्षी आपलं पीक चांगलं येईल.
हम्म.
तसंच चांगलं पूर्ण दिसतंय बघा, पूर्ण उगलेलं आहे, व्यवस्थित चांगलं उतर आहे, त्याच्यामुळे पाऊस पण चांगल्या पद्धतीने पडेल असं त्यामागे त्यांचं एक पूर्वजापासून चालत आलेली रूढी आणि परंपरा आहे आणि ती अजून आपल्या ग्रामीण भागात टिकून ठेवलेली आहे. तर याची बरीचशी आता माहिती दिली, तर मी रात्रीच तुम्हाला त्यांनी काही गौराईबद्दल जे गाणे सांगितले ते पण तुम्हाला मी टाकणार आहेत.
धर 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 ना बंगलो. मंडळी, मी आदल्याच दिवशी ह्या सर्व भगिनींना, सगळं ह्या माता भगिनी बसलेल्या होत्या गाणे सांगत ना अक्षय तृतीया आदल्या दिवशी, त्यांना मी बोललेलो का तुमच्या सुनांना पण आणा, त्यांना पण याची माहिती द्या, त्यांनाही ही आपली संस्कृती दाखवा, जतन करा. तर खरंच यांनी मनावर घेतलं मंडळी. आणि आज अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्व त्यांच्या सुना, लहान लहान मुली सर्व एकत्र येऊन आज त्यांनी गौराईचा म्हणजेच आखाजा आखाता अक्षय तृतीयाचा सण उत्साहाने साजरा केलेला आहे मंडळी. आणि दुसरी गोष्ट, जे आपली पारंपरिक गाणी होते ना, ज्या आपल्या सगळ्या जुन्या वयस्कर माता भगिनी आहेत त्यांनी गायलीसुद्धा आणि नवीन मुले आहेत त्यांनाही सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी पूजासुद्धा केली. आणि कशा प्रकारे पूजा करायची, हे धन कोणते कोणते असतात, जसे नागली, वरई, गहू, मका असे 5 प्रकारचे धान असतात, ते सगळे पेरलेत आणि त्याची गौराई असते. आणि हे सगळे त्यांना माहिती दिली. आणि जसे की त्यांनी बघा, त्यांनी सगळ्यांना हे माहीत आहे का जर गौराई चांगल्या उतरल्या, चांगल्या उगून आल्या तर ह्या वर्षी पीक चांगल्या प्रकारे येईल आणि गौराई चांगल्या वाढल्या तर पाणीसुद्धा भरपूर पडेल, अशी त्याच्यामागे त्यांची एक पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. आणि या आधारे ते आपलं पुढच्या पिकाचं कसं आपल्या शेतीचं पीक येईल किंवा पावसाचा अंदाज कसा येईल हे पूर्ण या बाबतीत त्यांना त्याच्यावरून अंदाज काढतात आणि त्या पद्धतीने ते अक्षय तृतीया झाल्यानंतर पेरणीसुद्धा करतात. असं यामागे हे आहे. आणि दुसरी गोष्ट आयुर्वेदिक सांगायचं झालं तर मीच एका आजोबांना विचारलं की अजून याचा उपयोग काय आहे का आयुर्वेदिक, तर त्यांनी सांगितलं का जेव्हा गव्हाची साथ येते तर मग ह्या गौराईच्या पाल्यापासून औषध बनवलं जातं आणि ते दिलं जातं आणि त्यांनी त्याच्यामुळं आराम मिळतो. असे 5 प्रकारचे धन असतात, ते धन गौर निघतात त्यावेळेस ते वापरलं जातं. तर आता हल्ली गवरचं इंजेक्शन असते, लसीकरण आपले झाले असते, त्यामुळं गवरची साथ निघतच नाही. कवचित एखाद पेशंट आढळला तर चुकून, त्यामुळं गवरची साथ उद्भवतच नाही. परंतु त्याच्यात गौराईचा ह्या 5 धनांचा असाही काही साथीच्या आजारात त्याचा उपयोग केला जायचा. तर मंडळी, मी तुम्हाला भरपूर माहिती देण्याचा प्रयत्न केला. अजून त्यांची पूजा चालू आहे. ही पूजा संपल्यानंतर परत ते थोडेसे काही गाणे आहेत, ते गाणे गातील आणि इथून आता हे पाटलांच्या घरी जातील. गावाचे पोलीस पाटील यांना पहिला मान देतात. तिथून ते झाल्यानंतर गावदेवीच्या देवळात जातात, तिथे गावदेवीची पूजा करतात. तिथे सुद्धा हे गौराईचे धन तिथे तोडून गावदेवीला अर्पण करतात. आणि तिथून ते झाल्यानंतर मग सर्व गौराई आपल्या डोक्यावर घेऊन ते आपल्या नदी नाल्यात किंवा ओढ्यावर विहिरीवर तिथे जाऊन गौराईचे 5 धन विहिरीला किंवा नाल्यात तिथं अर्पण करणार आणि गौराईचं विसर्जन करणार. आणि मग सर्व माता भगिनी सगळे आपापल्या घरी येतात. असा हा गौराईचा सण असतो. तर बघू पुढे आता गाणे आपण.
मंडळी, सर्व गौराई आता डोक्यावर ठेवून मिरवत गावातून पाटलाच्या घरी निघालेले आहेत. तर ते बघा रस्त्याने चालले आहेत गाणे बोलत बोलत.
ए रवी, रवी पळ, रवी चल लवकर पुढे चल रवी.
चल चल चल, इकडं दगड आहे, चल. शेणाले चल. गतिरोधक आलाय, गतिरोधक. चल, काही नाही. चल, काही नाही अजून. चल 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 चल.
मागून गाडी आली का सांग.
गाडी येईल, चल. गतिरोधक आलाय. चल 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 चल, चला ना लवकर.
मंडळी, तुम्हाला आज मी आखाता अक्षय तृतीयाबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.